रक्षाबंधन सणानिमित्त सातारा कारागृहात महिला बंद्यांनी तयार केल्या राख्या. महिलांनी तयार केलेल्या राख्या खरेदी करण्याचे कारागृह प्रशासनाचे आवाहन. कारागृहातील महिला बंद्यांच्या हाताला काम मिळावे या उदात्त विचाराने पुणे विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या संकल्पनेतून आणि माणदेशी फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती चेतना सिन्हा यांच्या सहकार्याने सातारा कारागृहातील महिला बंद्यांनी सुबक व आकर्षक राख्या तयार केल्या आहेत. या राख्या महिलांनी खरेदी कराव्या असे आवाहन कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे यांनी केले आहे. यामध्ये माणदेशी फाउंडेशन शाखा सातारा येथील प्रोग्रॅम डायरेक्टर अपर्णा सावंत यांच्या योजनेअंतर्गत महिला बंद्यांना रक्षाबंधनाचे औचित्य साधून राखी प्रशिक्षण देण्यात आले. हे प्रशिक्षण ट्रेनर जया काळे, धनश्री पवार यांनी दिले. सदर प्रशिक्षणामध्ये कारागृहातील सर्व महिला बंद्यांनी दोनशेहून अधिक आकर्षक व सुबक राख्या तयार केल्या. सदर राखी तयार करण्याच्या प्रशिक्षण कार्यक्रमावेळेला अपर्णा सावंत, ट्रेनर जया काळे, धनश्री पवार, वरिष्ठ तुरुंगाधिकारी ज्ञानेश्वर दुबे, राजेंद्र भापकर, महिला शिपाई गीता दाभाडे, जयश्री पवार, मीनाक्षी जाधव, माधुरी वायकर, ज्योती शिंगरे, रुपाली नलावडे, अंकिता करपे, प्रतीक्षा मोरे इत्यादी उपस्थित होत्या. प्रशिक्षण कार्यक्रमाचे नियोजन कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे यांनी केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.